भारताशेजारच्या बांगलादेशात पुन्हा एकदा हिंसाचार झालाय. आतापर्यंत सत्त्याण्णव जणांना आपला जीव गमवावा लागलाय, तर शंभरपेक्षा अधिक जण जखमी झालेत. पंतप्रधान शेख हसीना यांच्या राजीनाम्याची मागणी या सगळ्या पार्श्वभूमीवर केली जाते. भारताकडून बांगलादेश संदर्भात नव्या मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या. भारतीयांनी बांगलादेशात जाऊ नये. बांगलादेशात असणाऱ्या भारतीयांसाठी तीन आपत्कालीन नंबर सुद्धा जारी करण्यात आलेले आहेत. काही सूचना महत्त्वाच्या जारी केलेल्या आहेत.
Keeping pace.
प्रतिनिधी किरण डोईफोडे यांच्याकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. किरण, सध्याची नेमकी बांगलादेशातली परिस्थिती काय आणि भारताकडून कुठल्या सूचना नागरिकांसाठी दिल्या गेल्यात?
पाहिलं तर काही दिवसापूर्वी देखील सरकारी नौ नोकरी आणि आरक्षणाच्या पद्धती रद्द करण्यासाठी मागणीवरून विद्यार्थ्यांनी ते बांगलादेशमध्ये आंदोलन केले होते. यामध्ये सुद्धा बऱ्याच जणांचा मृत्यू जवळ झाला होता. आता पुन्हा बांगलादेशमध्ये पुन्हा एकदा हिंसाचार उफाळून आला आहे. या घटनेत नव्वद जणांपेक्षा जणांचा अधिक मृत्यू झाला असून त्यामध्ये पंधरा पोलिसांचा मृत्यू झाला तर शंभरपेक्षा अधिक जण जखमी आहेत. या घट या घटनेनंतर बांगलादेशमध्ये कर्फ्यू लावण्यात आला असून इंटरनेट देखील बंद करण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे भारत सरकारने या घट या घटनेनंतर बांगलादेशमधील भारतीय नागरिकांना सुरक्षित स्थळी राहण्याच्या सूचना दिल्या आणि तसेच तेथील भारतीय नागरिकांना हेल्पलाईन नंबर देखील जारी करण्यात आला आहे.
हम्म
रिद्धी.
जी किरण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.